सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त परिवारातील सर्व माऊलींना रक्षाबंधनाच्या दत्तमयी शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही आजच्या दिवशी, ही आजच्या मंगल दिवशी दत्तचरणी प्रार्थना व माझा पाठीराखा माझी श्रीपाद माऊलीच्या चरणी साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी श्रीपादचरणी अर्पण. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृतातील 20व्या अध्यायातील हा आहे एक छोटासा प्रसंग. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील 20व्या अध्यायातील हा आहे एक छोटासा प्रसंग. श्रेष्ठींच्या नातीने म्हणजेच लक्ष्मी वासवीने राखीचा स्वीकार करण्याची केली विनंती श्रीपादास. श्रेष्ठीच्या नातीने म्हणजेच लक्ष्मी वासवीने राखीचा स्वीकार करण्याची केली विनंती श्रीपादास. तेव्हा श्रीपादांनी तिची विनंती स्वीकारून लक्ष्मी वासवीला दिला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद व तिला दिला फुले बांगड्या आणि कुंकवाचा तो प्रसाद व तिला दिला फुले बांगड्या आणि कुंकवाचा तो प्रसाद. आजच्या दिवशीचे आहे पिठापूर येथे खूप अनन्यसाधारण ते महत्त्व. आजच्या दिवशीचे आहे पिठापूर येथे खूप अनन्यसाधारण ते महत्त्व. भक्तगण जातात मोठ्या प्रमाणात राखी पौर्णिमेस पिठापुरास व तेथील रक्षाबंधन सोहळा स्वामींचा पाहून होतात ते कृतकृत्य व तेथील रक्षाबंधन सोहळा स्वामींचा पाहून होतात ते कृतकृत्य. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतात केले आहे पिठापुरातील राखी पौर्णिमेचे महत्त्व विशद. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतात केले आहे पिठापुरातील राखी पौर्णिमेचे महत्त्व विशद, जे सांगितले आहे श्रीपादांनीच स्वतः ते मात्र. पुरुष असो किंवा स्त्री, लहान असो किंवा वृद्ध, पुरुष असो किंवा स्त्री, लहान असो किंवा वृद्ध, जो कोणी येऊनी पिठापुरी बांधेल मजसी राखी, जो कोणी येऊनी पिठापुरी बांधेल मजसी राखी, त्याचा मी होईल पाठीराखा आजन्म मात्र, त्याचा होईल मी पाठीराखा आजन्म मात्र. त्यामुळे सर्वांनी एकदा पिठापुरी जाऊनी राखीस, त्यामुळे सर्व माऊलींनी एकदा पिठापुरी जाऊनी राखीस, तेथील पहावा माझ्या श्रीपादांचा सोहळा राखीचा तो खास, तेथील पहावा माझ्या श्रीपादांचा सोहळा राखीचा तो खास. पण ज्यांना नसेल जमत त्यांनी नका मानू खंत, ज्यांना नसेल जमत त्यांनी नका मानू खंत, तर करावे तुम्ही घरच्या घरीच माझ्या श्रीपादास औक्षण, तर करावे तुम्ही घरच्या घरीच माझ्या श्रीपादास औक्षण, किंवा पाठवावी सर्वांनी राखी माझ्या माऊलीस पिठापुरास, किंवा पाठवावी सर्वांनी राखी माझ्या माऊलीस पिठापुरास. निमानुनी श्रीपादास बंधू आपला, निमानुनी माझ्या श्रीपादास बंधू आपला, करून घ्यावे आपल्या जीवनाचे ते सार्थक. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.